नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ख़बरनामा न्यूज़मध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
संरक्षण कायद्याच्या दृष्टीनं आज या ठिकाणी बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये ज्येष्ठ कृषी तज्ज्ञ मुकुंदराव गायकवाड, त्याचबरोबर ज्येष्ठ विधितज्ञ औरंगाबाद खंडपीठात कार्यरत असलेले ॲडव्होकेट अजितराव काळे, त्याचबरोबर राहुरी कृषी विद्यापीठाचे माजी कुलगुरू अशोकराव ढगे यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पाडली. या बैठकीमध्ये साधारणतः 3 ठराव या ठिकाणी करण्यात आले. नीती आयोगाला पत्रव्यवहार करणे व अशा कायद्याचा ड्राफ्ट करण्यासाठी त्यांना सुचवण्यात यावे. त्याचबरोबर लॉ कमिशन, राज्य सरकारचं लॉ कमिशन आणि केंद्र सरकारचं लॉ कमिशन यांच्याशी पत्रव्यवहार करणे, त्याचबरोबर विविध देशात असलेले कायदे, जसं अमेरिकेमध्ये इर्मा कायदा आहे, इस्रायलमध्ये ॲग्रेस्को कायदा आहे, या कायद्याच्या धर्तीवरती कायदा आपल्या देशात बेतावा यासाठी विविध एम्बॅसीशी संपर्क साधून त्या त्या देशातील कायद्यांचा अभ्यास करून ते कायदे आपल्या देशामध्ये कशा पद्धतीने मांडता येईल याचा विचार करण्यासाठी यांच्याशी पत्रव्यवहार करावा, अशा पद्धतीची भूमिका आज या बैठकीमध्ये ठरली. त्याचबरोबर या कायद्याची जनजागृती करण्यासाठी ग्रामीण भागामध्ये विशेषतः शेतकऱ्यांमध्ये शेतकरी संरक्षण कायद्याच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी कृती कार्यक्रम ठरवण्यात आला व ग्रामीण भागामध्ये शेतकरी जागृतीसाठी कार्यक्रम करावेत असं निश्चित करण्यात आलं.
सर, तुमचं एकदा बोला.
त्याला जी बाईट दिली त्याच्यात
मी शेतीतज्ञ आहे आणि कायदा तज्ज्ञसुद्धा आहे आणि त्या अनुषंगाने मी ही जी शेतकऱ्यांची जी पिळवणूक होती त्याच्या संबंधाने गांभीर्याने विचार करीत आहे. मी 102 देशामध्ये प्रवास केलेला आहे आणि त्या देशामध्ये शेतकऱ्याची पिळवणूक थांबलेली आहे, परंतु आपल्याकडे मात्र या विषयाकडे गंभीरपणे न पाहिल्यामुळे शेतकरी अजूनही आत्महत्या करीत आहे, मोठ्या प्रमाणावर आत्महत्या होत आहे. तेव्हा त्याचा विचार करून आणि डॉक्टर ढगे असतील, काळेसाहेब असतील यांच्या सहकार्यामुळं आज ही कमीत कमी चळवळ उभी राहिलेली आहे. ही चळवळ शरद जोशी जे शेतकरी संघटनेचे संस्थापक होते त्यांनासुद्धा मान्य झालेली होती, पण त्यांनी असं म्हणाले की पहिलं आपण MSPचा कायदा घेऊया आणि नंतर मग शेतकरी संरक्षण कायदा करूया. पण ते अकाली गेल्यामुळं शेतकरी संरक्षण कायद्याची जी काही चळवळ व्हायला पाहिजे होती ती.
ते चालेल तरी चालेल, पण जवळून घे.
आज अहमदनगरमध्ये आपण एक गंभीर अशा विषयावर दुसरी आणि कदाचित ही मला वाटतं सातत्याने घेत असलेली बैठक शेतकरी संरक्षण कायद्याच्या संदर्भात काही तज्ज्ञ मंडळी इथे एकत्र आली आणि त्याच्या माध्यमातून एक बैठक घेण्यात आली. 70 वर्षामध्ये या देशामध्ये जे कायदे आणले गेले ते खास करून जुन्या स्वरूपाचे किंवा त्या काळात गरज असलेले कायदे होते. आता ते कायदे कालबाह्य झालेले आहेत. या कायद्यांमुळं शेतकऱ्यांना कोणतंही संरक्षण मिळत नाही आणि त्याच्यामुळं या सगळ्या बैठकांमधनं एक सूर आला की याच्या संदर्भातला एक सक्षम असा शेतकरी कायदा, संरक्षण कायदा असला पाहिजे. आणि त्याच्यामुळं आदरणीय गायकवाड साहेब, ढगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या कायद्याची निर्मिती करण्यासाठीचं प्रयोजन इथं आयोजित करण्यात आलं. सिब्बल साहेबांच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या देशामधली जी कायदे आहेत ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रोटेक्शन दिलं जातं त्याचा एक अभ्यास करण्याचा संकल्प इथं करण्यात आला. त्याच्यानंतर त्या कायद्याची इथं इम्प्लिमेंट करण्यासाठीचे किंवा त्याच्यात अजून काही दुरुस्त्या सुचवून एक नीती आयोगाला या संदर्भातला सक्षम असा ड्राफ्ट कायदा पाठवून त्याच्या संदर्भातला कायदा आणण्यासाठी केंद्र शासनावर एक दबाव तयार करण्यासाठीची एक बैठक या चर्चेतनं आज निर्माण झाली. आणि या कायद्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल, शेतकऱ्यांमध्ये कशी जनजागृती करता येईल आणि त्यांना त्यांच्या हक्काचं संरक्षणाच्या संदर्भात कशी भूमिका मांडता येईल याच्या संदर्भात देखील चर्चा करण्यात आली. पुढच्या बैठकीमध्ये असा सर्वसमावेशक असा कायदा तयार करून आपण केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला पाठवणार.
धन्यवाद.
आम्ही प्रयत्न करीत आहोत.
विचारमंथन झालेले आहे. आमचे ज्येष्ठ कृषी वैज्ञानिक गुरुवर्य डॉक्टर मुकुंदराव गायकवाड, त्याचप्रमाणे आणि सरकारकडे आमचे वेगवेगळ्या प्रकारचे मागणीचे पत्र आणि त्याला जोडून मसुदा तयार करायला आम्ही पाठवणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान झालं.
ते आपण फेसबुकवर पण टाकू शकतो.
शिक्षण.